काल बदलापूर शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला. एका चार वर्षाच्या चिमुकलीवर स्कूल व्हॅनमध्ये अत्याचाराचा हा प्रकार होता आणि त्यानंतर आपण बघत आहात संबंधित शाळेच्या बाहेर पोलिसांनी जे आहे फौज आता तैनात केलेली आपल्याला बघायला मिळते आहे. पोलिसांचा बंदोबस्त जो आहे त्या शाळेच्या बाहेर आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी ज्या वेळेला अत्याचार प्रकरण बदलापूर शहरामध्ये घडलं होतं त्यावेळेला ती जी कुठली शाळा होती त्या शाळेची देखील तोडफोड जी आहे ती बदलापूरकरांकडनं करण्यात आली होती. संतप्त बदलापूरकरांचा आक्रोश जो आहे तो शाळेवरती आपल्याला बघायला मिळाला होता आणि पुन्हा आज असं काही घडू नये, अनुचित प्रकार कुठला घडू नये यासाठी जे आहे त्या शाळेच्या बाहेर, त्या शाळेच्या परिसरात जे आहे पोलीस तैनात झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र यानंतर अनेक असे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. बदलापूरकर वारंवार प्रश्न करतायत आम्हाला की नेमकी ती शाळा कुठली आहे, नेमका हा प्रकार कुठे घडलाय. आमचे देखील आम्ही देखील पालक आहोत, आमचे देखील मुलं शाळेत जातात. जर शाळेचं नाव आम्हाला माहिती मिळणार नाही तर आम्ही कसं समजायचं की ती शाळा नेमकी कुठली आहे ज्या शाळेच्या स्कूल व्हॅनमध्ये हा प्रकार घडला. तर या संदर्भात एक महत्वाचे अपडेट्स म्हणजे पोस्को अंतर्गत कायदाच असा आहे की ती जी कुठली मुलगी चिमुकली असेल तिची कुठलीही ओळख जी आहे ती आपण सांगू शकत नाही, ती गोपनीय ठेवली पाहिजे. आणि यासाठी तिची शाळा असू द्या किंवा तो परिसर असू द्या, कुठल्या परिसरात ती राहते, तिचं नाव असू द्या किंवा संबंधित नातेवाईक, कुठलीही जी माहिती आहे ती आपण उघडपणे जे आहे या ठिकाणी सांगू शकत नाहीये. आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला देखील विनंती करतो की जर तुम्हाला काही माहिती मिळत असेल तरी सुद्धा तुम्ही ती माहिती जी आहे सर्व ठिकाणी पोहोचवण्याचा कृपा करून प्रयत्न करू नका. तिची जी काही ओळख असेल त्या चिमुकलीची ती तुम्ही गुपित ठेवण्याचा प्रयत्न करा आणि पोलीस प्रशासनाला देखील सहकार्य करा. आता अजून काही महत्वाचे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत ते म्हणजे अद्यापही आपण जर बघत असाल तर ती जी शाळा आहे ती अनधिकृत शाळा आहे असं सांगितले जात आहे. गट शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत देखील अशा बैठक जे आहेत आता सध्या घेतले जात आहेत. मात्र यामध्ये खूप महत्वाचा मोठा प्रश्नचिन्ह होतो की ज्या वेळेला मागच्या वेळेस बदलापूर शहरामध्ये एवढं मोठं आंदोलन पेटलं होतं, एवढा मोठा अत्याचार प्रकरण जे आहे ते समोर आलं आणि त्यानंतर शिक्षण विभागाने देखील या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं होतं. अनेक वेळेला शिक्षण विभाग असू द्या, प्रशासन असू द्या, या सर्वांना वारंवार नोटीस देखील देण्यात आल्या होत्या, सूचना त्यांना देण्यात आलेल्या होत्या की संबंधित सर्व काही ज्या शाळा आहेत त्या तुम्ही तपासा, सर्व काही बघा. आणि तरी सुद्धा अशा अनधिकृत शाळा जर बदलापूर शहरामध्ये सुरू असतील तर खरोखर बदलापूरकरांची आणि पालकांची चिंता वाढणं हे स्वाभाविक आहे. आता हे सर्व प्रकार जे आहेत घडतायत, आपण बघतो एवढं मोठा एक प्रकार झाला, आता हा दुसरा प्रकार बदलापूर शहरामध्ये होतो आहे. आणि ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात त्याच वेळेला प्रशासनाला त्या तेवढ्या टायमापुरती जाग येते. तेवढा जो काही कालावधी असतो, एक हप्ता असू द्या, दीड हप्ता असू द्या, तेवढ्या कालावधीमध्ये सर्व काही जागे होतात आणि नंतर पुन्हा हे सर्व काही शांत केले जातं. मग हे असं वारंवार का होतं हा एक संतप्त बदलापूरकर प्रश्न विचारतो आहे.
की पुन्हा पुन्हा जर असे काही प्रकार बदलापूर शहरामध्ये घडतायत तर मग सुरक्षेच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष का दिले जात नाही? आज ती चार वर्षाची चिमुकली आहे आणि जर तिच्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडतोय, जी शाळा आहे ती सुद्धा अनधिकृत शाळा आहे. मागे देखील नोटीस निघाल्या होत्या की ज्या काही अनधिकृत शाळा आहेत त्या बंद करण्यात याव्या. मग अद्यापही जे आहे अनधिकृत शाळा बदलापूर शहरात चालू का आहेत? मग याच्याकडे कोणाचंही लक्ष का नाही? तर या सगळ्या गोष्टींकडे कमीत कमी निदान आता हे दुसरं प्रकरण समोर येत आहे तर आता तरी याच्याकडे पाऊल जे आहे ठोस पावलं उचलली गेली पाहिजे. अजून काही महत्वाच्या गोष्टी जर आपण बघत असाल तर सूत्रांनुसार अशी देखील माहिती मिळते आहे, जे कोणी शिक्षण शिक्षण विभागातील गट शिक्षण अधिकारी असतील त्यांना प्रशासकीय नेमणूक म्हणून देखील नेमलं जात आहे. मग त्यांना जर आधीच सूचना पत्र दिले गेलेले आहे की या सगळ्या संदर्भात तुम्ही कारवाई करा, ज्या कुठल्या अनधिकृत शाळा असतील त्यांच्यावर कारवाई करा, मग अद्यापही हे सगळं का झालं नाही? बदलापूर शहरात ज्या वेळेला एखादं प्रकरण पेटतं आहे, ज्या वेळेला एखादा असा धक्कादायक प्रकार समोर येतो त्याच वेळेला फक्त एक ते दोन तीन दिवस जे आहे हे वातावरण आपल्याला तापलेलं बघायला मिळतं, त्यानंतर पुन्हा जी ती तीच व्यवस्था. व सुरक्षा प्रश्नचिन्ह जो आहे या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणात निर्माण होतो आहे आणि त्यामुळे शिक्षण विभाग याकडे आता कशा दृष्टीने बघेल हे बघणं गरजेचं ठरणार आहे. आज आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या ओपन होत आहेत. त्या शाळा कोणाच्या मालकीच्या आहेत, कोणाच्या आहेत, कोणाला माहित नाही. आता हा धक्कादायक प्रकार ज्या शाळेतून समोर आलेला आहे त्या शाळेच्या स्कूल व्हॅनमध्ये मावशी सुद्धा नव्हती. पालकांची जबाबदारी आहेच, पालकांनी देखील या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जर आपण आपल्या पाल्याला एखाद्या शाळेमध्ये टाकतो आहे, जर तो व्हॅननी जातो आहे तर त्या व्हॅननी जात असताना त्या व्हॅनमध्ये त्याच्यासोबत मावशी आहे की नाही, या सगळ्या प्रकाराला खरं तर याची सखोलपणे चौकशी जी आहे ती झाली पाहिजे. आणि फक्त असे ज्या वेळेला धक्कादायक प्रकार बदलापूर शहरात घडतात त्या वेळेला जागे न होता असे प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने सज्ज व्हायला पाहिजे. नेमका आता हे प्रकार झाल्याच्या नंतर पुढचे पाऊल जे आहे प्रशासन काही उचलणार आहे का हे बघणं गरजेचं ठरणार आहे. आपण बघतोय बदलापूर रेल्वे स्थानक असू द्या किंवा ठिकठिकाणी पोलिसांचा जो आहे बंदोबस्त आपल्याला बघायला मिळतोय, कारण मागे जे प्रकार घडला तो पुन्हा घडू नये, पुन्हा असं काही आंदोलन पेटू नये, तीव्र वातावरण बदलापूर शहरात बघायला मिळू नये, त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. तुम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करा. मात्र ज्या कुठल्या शाळांमध्ये असे काही प्रकार होत असतील त्यांच्यावर देखील संबंधित त्या शाळेंवरती जे आहे कठोर कारवाई होणार आहे का हे बघणं गरजेचं ठरतंय. आणि ज्या कुठल्या अनधिकृत शाळा असतील त्यांच्यावर देखील कारवाई लवकरात लवकर शिक्षण विभागाने केली पाहिजे असे बदलापूरकर बोलतायत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच येऊ द्यात. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा सांगतोय, जे काही कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत आपण जी काही शाळा असेल तिची माहिती उघडपणे या ठिकाणी आपण सांगू शकत नाही, कारण त्या चिमुकलीची ओळख जी आहे ती गोपनीय ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तुम्ही अनेक जण विचारताय की मीडियाला काय झालं आहे, पत्रकार लोक का नाव नाही सांगत आहे, काय झालं काय नेमकं, तुम्ही सगळे दबले गेलेले आहात का, तुम्ही नाव का जाहीर करत नाहीये शाळेचं? तर कायद्यामध्येच ती तरतूद नाहीये. जोपर्यंत पोलीस प्रशासन ऑफिशियली आपल्याला जे काही असेल गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर सांगत नाही तोपर्यंत आपण काही एक सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सहकार्य करा आणि तुम्हालाही आमची ही कळकळीची विनंती आहे, पोलीस प्रशासन आणि सर्वांना सहकार्य करायचं आहे. बघत रहा आपले बदलापूर. या संदर्भात काही अपडेट असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. कुठल्याही अफवांवरती कृपा करून कोणीही विश्वास ठेवू नका. आतापर्यंत आपल्याला शाळेचं नाव जाहीर झालेलं नाहीये, त्यामुळे कुठल्याही शाळेचं नाव जोडून कोणालाही अफवांवरती विश्वास ठेवायला भाग पाडू नका आणि कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.